शुभ सकाळ सगळ्यांना. चला आता हो का मस्तपैकी आले बघा तिकडनं जाऊन. हो का आता बटाटा आणि कोबू, बटाटा आणि कोबू मिक्स दोन्ही भाजी बनवायला लागलेली मी. म्हणलं होतं ह्याची डाळ टाकावं जरा मुगाची, तर नको म्हणतोय, डाळ नको मम्मी, आलू टाक. तर हे का मस्त आलू कट केल्यात आणि हे का त्यासाठी मसाला पण काढलेला आहे. हिरवी मिरची आहे, लसण आहे, अद्रक आहे, टमाटर आहे, है ना, आणि धने हे प्याज पण आहे, कांदा पण कट केला आहे. हे का आता इथंच बाहेरच बसून चाललं होतं. कपडे लई धुतले आता, त्या कुंभमेळ्याचे कपडे आलते ना, ते सगळे वरती कपडे धुतले हे बघा, टाकले सुकायला. वरती दिसत असतील तुम्हाला. ह्या का इकडे ह्या साईडला पण आहे, सगळीकडे भरले गच्च वरती हे का. हा बघा रोहन थोडासा ओले ना बैठा मध्ये खाव तरी ते.
बाय हाय.
ऐकलं ना काय म्हणलं, कशाला दाखवते? तर असं आहे. मग ते म्हणतो नको दाखवू मला. म्हणलं का कपडे धुवू लागलाय ना लय. <laughs> रात्री आलोय थकून, लय लय थकून आलो. रात्री कशाला आलो आपण? आलो 11 वाजता, 11च्या गाडीने आलो ना, 11च्या गाडीने आलो. नाही बघा रात्री 11च्या गाडीने आलो दुपारी. आणि दुपारी आलं की लगेच मग तिकडं सासरी गेले, माझ्या सासरी, माझ्या जावकडं, कारण ती पोरगी एक्सपायर झाली ना, तिकडं जायचं होतं. तर तिकडं तर काही गेलो ना आम्ही, जिथं आता जी पोरगी सासरी होती, मग सासरवरनं हॉस्पिटलमध्ये एक्सपायर झाली ती. चला तुम्हाला आतमध्ये मी सांगते, कारण आता बाहेर बसलेली आहे का बाहेरचं वातावरण हे का. आता पाणी पिण्याचं जरा स्वयंपाक करता करता बोलू आपण. हाय राम राम जी. चला हे का मस्तपैकी अजून काय आंघोळ करायची मला. हे का पाणी ठेवले आंघोळीचं आहे का, पण म्हणलं पहिलं स्वयंपाकाचं उरकाव आणि नंतर आंघोळ करूनच जेवण करावं. तर चला आता ह्या का स्वयंपाक करायला लागलेली, लय थकून आली. आणि तिकडे गेल्याच्या नंतर रडून रडून सगळे जवान पोरगी होती, होत असेल 23-24 वर्षाची पोरगी होती बघा माझ्या दिराची. आणि मग ह्या का तिकडे गेलो, तिकडे गेल्याच्या नंतर 12-1 वाजता गेलो तर बघा माझ्या सासरी, माझ्या दिराकडं आणि जावाकडं. आता पोरगी तर सासरी होती, तिच्या सासरी होती पोरगी, मग तिकडूनच वारली ना ती. मग ती वारल्यामुळं काय तिकडं आपण गेलेलं नाहीये. पण सोमवारची आहे बघा 13 10वा सोमवारी आहे पोरीचा. तर मग ते दशक्रिया नसते का, मग ते 10व्याला जायचं आता. तर 10व्याला जायचंय. रविवारी मी इथूनच जाणार माझ्या सासरी. आणि रविवारी माझ्या सासरी गेल्याच्या नंतर मग तिथून सोमवारी जायचं सकाळ सकाळ. हा, लय लय म्हणजे लय दुःख झालं, लय रडत होती लय सगळे माझे जाव दीर पोरं. हां, तर लय त्रास झाला, लय नको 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 वाटत होतं. काय करायचं, अर्ध्यातून आली तिकडनं. आणि आता आहे ना स्वयंपाक, आता तिकडून आली रात्री 11 वाजता आलो बघा तिकडून सुद्धा आम्ही, लय रात्री उशीर झाला. आणि येऊन आता स्वयंपाक म्हणलं चला सकाळ सकाळ स्वयंपाक करून आणि मगच आंघोळ करावं. तर मग म्हणलं तुम्हाला बोलावं जरा. चला आता स्वयंपाक करते. का रेषे रेषेचं चालले बघा मस्तपैकी. थकून आल्यात ना सगळे आता सफरमधनं. तर आता आजचा दिवस लय थकलोय मी.
लय थकलोय मी. झोपलो नाही मी 4 दिवसात.
4 दिवस.
दिवसांनी नीटनेटकं.
4 दिवस झालं म्हणतो झोपलो नाही नीटनेटकं. आज तर मी आराम करणारे पूर्ण आणि उद्यापासून ड्युटी. हा, उद्यापासून ड्युटी.
हा.
आज आज
हम्म.
आज आज म्हणलं आराम.
आज आज आराम.
चला आता.
काय नाही करणार मी.
काय नाही करणार त्यो. तर चला आता हो का आलू गोबी आणि हे सामान घेऊन आले बघा, कढई पण आणली. करू आता स्वयंपाक. झालं ते झालं. चला हा का सगळे मसाले मसाले टाकल्यात बरं का छानपैकी. काय सुरुवातीपासून नाही दाखवला बरं का, पण चला आता हा का मस्त गिरवी आपली तयार झालेली आहे. आता मी टाकून घेते आलू गोबी. आलू पण टाकलेत बघा. चला आता हे ना पाणी काय टाकणार नाही बरं का, असंच होईल वाफेवर. वाफेवरच करायचं, वाफलून घ्यायची मस्तपैकी. ह्याला अंगचंच पाणी सुटतंय. कोबू आणि हे बटाटा. तर आता हे सगळा मसाले वगैरे टाकल्यात बरं का. लागले आता बनवायला. बघू, चहा बनवलाय जरा कडक, म्हणलं जरा चहा बनवून प्यावा. या तुम्ही पण चहा प्यायला. चला आता ह्या का मस्तपैकी लागलेली बनवायला स्वयंपाक. स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकाची म्हणजे झालं आता कोबीची भाजी बनवली मस्त बटाटा टाकून, मिक्स व्हेज. आणि आता रोट्या बनवायला लागलेली आहे बघा.
काय मन पण व्हाय ना व्हिडिओ बनवायचा, त्याच्यामुळे शॉर्टकटमध्येच दाखवायला लागले बरं का तुम्हाला, दुसरं काही नाही. कारण काय ना ते तिकडचं तसं ते झाल्यामुळे आहे ना खरंच असं वाटतंय. ह्या का रोट्या बनवल्यात बघा मस्तपैकी, सगळं लक्ष तिकडंच आहे, काय नकोच वाटायला लागलं असं काय करायलाच. त्याच्यामुळे आहे ना आपण खाणं पिणं काय सुटतं का माणसाला, काही होऊ द्या, खाणं पिणं नसतंय सुटत, पोटाला लागतंय ते तर करावंच लागतंय. किती का जवळचा माणूस जाऊ नाही तर काही हो, पण हे देवाने पोट एक असं दिलंय, ते काय लागलेले रोट्या बनवायला भरावंच लागतंय हे कशाने का होईना. भाजी लागलेली व्हायला. ह्या का रात्री आहे ना मस्त डाळ बनवली होती बघा, डाळ बनवली होती. हे तिकडे नेलतं लोणचं, लोणचं कुठे नेलतं माहिती का? हे लोणचं मस्त ह्या का काळ्या पाठीचं लोणचं आहे छानपैकी, कारळ ते घातलंय, घरचं लोणचं आहे बरं का. हे तिकडे घेऊन गेलते सफरमध्ये, ते सफरमधले आता काढले सगळे. ह्या ह्यात रोट्या घेऊन गेलते. चाललंय बघा आता अशा मस्तपैकी. आणि इकडे भाजी व्हायला लागलेली आहे. हे का मस्तपैकी, हो का बघा भाजी अजून राहिलेली आहे थोडीशी. आलू गोबीची हे मस्तपैकी लागली बनवायला. झाला स्वयंपाक, एखादी म्हणलं भाकर बनवावं आपल्याला खायसाठी, है ना. तर अशी भाजी बनवलेली आहे बघा. हो का तर घेते आता बनवून. रोट्या राहिल्या दोन तीन, त्या रोट्या घेते बनवून आता. चला आता हो का मस्त ज्वारीच्या भाकरी पण बनवल्या है ना. कसे बनले ज्वारीची भाकर मस्तपैकी. तर ज्वारीच्या भाकरी आणि गव्हाच्या रोट्या आणि ह्या काय भाजी मस्तपैकी भाजी पण बनलेली आहे. चाललंय बघा आता असं स्वयंपाक. दोन भाकरी बनवल्या. चला आता हे बघा मस्तपैकी जेवण चाललेलं आहे. हे बघा वाढून घेतलंय बरं का सगळ्यांनी. दही पण घेतलंय मी तर, कारण दहीची लय गरज झाली आता, त्याच्यामुळे आता दही घेतलंय मस्तपैकी छानपैकी कटोरी भरून दही घेतलंय माझ्यासाठी बरं का. ह्या का ज्वारीच्या भाकरी ह्या का दोन केल्यात.
तर आता हे घेते मी वाढून, पोरांना वाढलंय बघा जेवण. हे बघा, हे बघा, लिंबू टाकायला लागलाय रोहन.
हाय, या जेवायला सगळेजण. मस्त भाजी बनली आहे.
लिंबू टाकून छान बनली का? आता रेशूचं पण चाललंय.
एकच नंबर.
हा का,
हाय, या सगळेजण जेवायला.
लिंबू पिळतोय.
हम्म.
लिंबू कशी पिळायला लागल्यात बघितले ना,
एकच नंबर बनलाय मम्मी.
छान बनलंय ना.
हा, निंबू टाकून अजून बनवलं.
डाळ घे की ही रात्रीची डाळ.
नको.
हा नको, तू नको खाऊस अजिबात नको म्हणतो पोरगं. काय जरी म्हणलं ना आपण हे तर शिळं पाकू नको, ताजं ताजं ते. आता गरमागरम ह्या का चाललंय जेवण. आणि त्या का त्याने घेतली बघा डाळ, त्याने डाळ घेतलेली.
त्याला तर डाळच खायची, सुकीच भाजी नाही खायची.
हा का, ऐका, रोहनने डाळ घेतलेली आहे मस्तपैकी. तर ह्या का अशा प्रकारे मस्त जेवण चाललेलं आहे पोरांचं. आणि मी पण आता घेतलेलंच आहे, घेती वाढून. आता काही जेवण वाढलं नाही अजून. मी आंघोळ केली पहिले, तर आंघोळ करायला गेली कारण लय अंग जड जड झालं काल दिवसभर तिथं. बोलते जरा. हाय, राम राम जी. चला का मस्त फ्रेश फ्रेश वाटलं, चांगलं गरम पाण्याने छान आंघोळ केली. जावं तवा आता जरा बरं वाटायला लागले. आणि आता पोरांना जेवाय वाढले, चला मी पण जेवण करते. आज तिकडनं सांगू का तुम्हाला, आज तिकडं आहे ना आम्ही काल दिवसभर गेलतो, तर पूर्ण दिवस तिकडंच लागला. तर पूर्ण दिवस असा लागल्यामुळं काय झालं, थांबा, पूर्ण दिवस तिकडं लागल्यामुळं काय संध्याकाळी रात्री उशीर आलो, 11 वाजता पार दिवसभर तिकडंच होतो. आणि मग आल्याच्या नंतर लोणचं घ्यायचंय कोणाला, झोपलेले थकून पाय पण सुजले होते तिकडे चालून चालून, लय चालावं लागतं बरं का. तिथे स्टेशन आम्हाला जवळच माहिती होतं जरा, त्याच्यामुळं आलो जरा तिकडचं. म्हणजे कसं बोलण्या चालण्या तर आम्हाला येते ना भाषा इकडची जरा, तर त्याच्यामुळं काय एवढं प्रॉब्लेम आली नाही. सगळं अगदी मस्तपैकी झालं तिकडचं. आणि आहे ना भाकर घेते काय का. तर तिकडं आहे ना आम्हाला काय एवढी प्रॉब्लेम आली नाही बरं का. आणि आमचा विचार काय होता माहिती आहे का, एका धाममध्ये 2 दिवस राहायचं. म्हणजे धाम म्हणजे चारू धाम नसतं का, तसं आपलं थोडंसं फिरायला गेलो देवाच्या दारात एका एका म्हणजे आता ह्याला गेलो प्रयागराजला गेलो तिथं 2 दिवस राहायचं, अयोध्येला गेलो तिथं 2 दिवस राहायचं, बनारसला गेलो तिथं 2 दिवस, काशी बनारस असं म्हणलं 2-2 दिवस एक हप्त्यासाठी आम्ही सगळे कपडे ते घेऊन सगळं असं सगळं घेऊन आणि मग गेलतो राहायसाठी.
हां, ह्या का जेवण मस्त घेतलंय जेवण वाढून. आणि दही पण घेतलेलं आहे मी, मला जरा आहे ना. ह्या का दही, ह्या का हे ताट असं घेतलंय जेवण. तर ते काय झालंच नाही तेवढं आपण गेलतो करायला, जे जे करायला गेलतो आपण ते काय झालंच नाही. आज काय मंदिरात पण नाही, मंदिरात पण ठेवायचं नाही जेवण. हा, कारण आता सुतक झालं ना आता आमच्या घरात, पोरगी वारली ना त्याच्यामुळं जावं दिराची. हे बघा मस्त जेवण चाललंय, या जेवायला. त्याच्यामुळं काय आम्हाला एवढं जास्त करायचंच नाही. मग काल काय एक दिवस गेलो, परवा दिवशी गेलो आणि तिथं जाऊन आंघोळ करून असं मस्त गंगाजीमध्ये स्नान करून छान एन्जॉय करायची स्टार्टिंगच केलं तर फोन आला, लय वाईट वाटलं, लगेच निघलो आम्ही. थांबलो नाही, बघितलं नाही कुठं काय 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 नाही, जसं तसं आलो, बॅगा फेकल्या घरात येऊन 11 वाजता. परवा दिवशी 10:15 वाजता होता तिथून, 10:15 वाजता होती तिथून ट्रेन सुभेदारगंज, प्रयागराजमध्ये सुभेदारगंज म्हणून स्टेशन आहे जवळ तिथं. आणि तिथून जी गाडी पकडली आम्ही ते डायरेक्ट इथंच नवी दिल्ली. नवी दिल्लीतून जे आलो ना सव्वा तिथून पण होते आम्हाला कितने पैसे, 9:25.
9:40.
हा, तिथं 8 वाजता आम्ही उतरलो आणि तिथून आम्हाला 9:40ची गाडी होती परत इकडे यायला माझ्या घरी रोहतकमध्ये सापला. तिथून आम्ही इथं 11 वाजता पोचलो. 9:40ची गाडी पकडली तर 11 वाजता पोचलो. आलो घरी, बॅगा ठेवल्या तसेच उलट पाऊल मग माझ्या सासरी तिथं जिथं ते ज्यांची मुलगी वारली ना तिथंच सासरी ते राहत्या ते. तर सासरी गेली पहिली, त्यांना भेटली आणि मग काय आता भेटली काय लय राडण लय रडणं हेन तेन लय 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 म्हणजे ना एवढं डोकं दुखायला लागलं होतं माझं आल्यावर. 11 वाजता आले तिथून, 11 दुपारी सकाळी 11 12 12 1 वाजता 12 12:30ला पोचले तिथं. जे 12 ते 12 वाजता गेलेलो, रात्री 11 वाजता आलो.
रात्री 11 वाजता आल्याच्या नंतर मग झोपून घेतलं मी, तर काही नाही. मग म्हणलं सकाळच बघू. सकाळ उठून एवढे मोठे 2 बॅगा भरून कपडे घेऊन गेलतो. पण तेच ना, आता धुळी मातीचे ह्याचे त्याचे कपडे सगळं पाण्यामध्ये सरपमधनं सगळे कपडे धुतले, वरती सुकायला टाकली, भांडी एवढी मोठी सगळं इथं भांड्याचा राडा वगैरे, त्या किचनची भांडी पण इथं, कारण किचनला गेट नाही आहे, तर सगळी भांडी आतमध्ये, आतली भांडी परत बाहेर घासून घुसून सगळं काम करत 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 मला आहे ना 1 वाजला. पोरं पण लागली, पोरांची पण सुट्टी केली ती, मग पोरं पण लागली. आम्ही सगळं करून हे करून स्वयंपाक करून आणि आत्ता आंघोळ करून मगच म्हणलं जेवण करा. तर असं झालं बघा, काय करायचं. आणि सोमवारी आता ते दहावा आहे, तर सोमवारी दहाव्याला मला वाटतं मी रविवारीच तिकडे जाईल माझ्या सासरी. तर तुम्हाला टाकल व्हिडिओ एखादा इकड तिकडचा पण. काल तिकडे व्हिडिओ नाही काढला, रडरडी चालली होती लई, काय समजत नव्हतं, नाही काढला व्हिडिओ. आता रविवारी गेले ना मी, रविवारी गेले ना मग काढा व्हिडिओ तिकडचा, तेव्हा दाखवल तुम्हाला माझं सासरचं घर पण दाखवल, जिथं मी आंघोळ लग्न करून आलते ना तिथं घर पण दाखवल मी, माझं दीर जावा ते सगळे पण दाखवल तुम्हाला तिथं गेल्यावर. हिथं म्हणजे कसं आहे, हिथं आपल्या पोरांच्या कामासाठी इथं राहिलोय आम्ही. माझं सासर मेन तिथंच आहे बेरीमध्ये. हे काय पोरांचं चाललंय जेवण. नाही नंतर केलंय मी तिकडं.
हाय.
ते म्हणतोय मम्मी कशाला दाखवतो, मी चाटत होतो, बोट चाटत होता तो हाताचे. <laughs> म्हणलं नाही दाखवलं.
झालं.
झालं झालं बघा, लोणचं झालं जेवण.
मला चालू आहे.
हा हा ऋषीचं माझं चालू आहे.
नको. <laughs> मला टीव्ही बघायची.
टीव्ही नाही बघायची, इकडे बोल की जरा.
मला काय बोलू, मला येत नाही बोलायचं.
येत आहे. दही खा, दही पण घेतलंय मी तर आज. रोहन मस्त लागतंय दही.
याला प्यायचं.
हम्म.
पोटच भरलं.
चला, त्यांचं चाललंय जेवण, एखादं झालं पण.
हम्म?
नाही नको, लिंबू नको, दही घेतलंय मी. तर तिकडे गेल्यावर करल बरं का एखादा व्हिडिओ मी जरूर करल.
पण नाही करू वाटत, रडा रडी. बाळातीन झाली ना पोरगी, तिला आहे ना, तिला माहित नाही पडलं मला पोरग झाले का पोरगी झाली. 6 वाजता डिलिव्हरी झाली, 2:30 वाजता वारली ती. 6 वाजता डिलिव्हरी झाली, सिजर केलं, सिजर करून बेहोशीच्या हालतमध्येच होती ती. तिला नाही माहित झालं मुलगा झाला का मुलगी झाली, मरून गेले बिचारी. 2:30 वाजता जीव सोडला पोरीने. कारण आहे ना तिला आहे ना ते सुजली होती, म्हणजे अंग सगळं सुजलं होतं. सुजल्यामुळं काय झालं माहितीये का, पोरीचं अंग सुजलं, बाळातीन झाली, सिजर केलं ना, अंग सुजलं लय, अंग सुजलं ना, तिचा बीपी डाऊन गेला पार, पूर्ण बीपीच डाऊनच, बीपी काय तिचा वर आला नाही. मग त्या बीपी मध्ये आणि त्याच्यामध्ये त्या सुजनमध्ये म्हणजे काय म्हणते ते सुजल्यामुळे त्याच्यातच गेली पोरगी. काय तिचा नवरा लग्नाला फक्त 1.5-1.75 वर्ष झालते. आता हे एप्रिल येईल ना, एप्रिल 2 वर्ष होते लग्नाला पुरीच्या. आणि मस्त मुलगा झाला आणि वारली बघा ती. लय मोठा व्हिडिओ झाला गाड्या ऋषी. चला काय नाही, हेच आहे आता. हा घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच, कारण व्हिडिओ लय मोठा होतो मग. हा का, बाय कर दे ऋषू.
बाय.
रोहन आज बाय करते.
बाय.